नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, व्यवसायासाठी कर्ज घ्यायचं असेल तर अनेक सरकारी आणि वित्तीय संस्थांकडून विविध योजना उपलब्ध आहेत. आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाची योजना जी विशेषतः ओबीसी बांधवांसाठी आहे. ही योजना आहे इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाची व्यवसाय कर्ज योजना, जिच्या अंतर्गत ओबीसी कॅटेगरीतील व्यक्तींना व्यवसायासाठी कर्ज मिळवता येते. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, पण तत्पूर्वी जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून. इतर मागासवर्गीय वित्त आणि महामंडळाची व्यवसाय कर्ज योजना ओबीसी कॅटेगरीतील व्यक्तींना 10 लाख रुपयांपर्यंत कर्ज प्रदान करते. ही योजना वैयक्तिक व्याज परतावा योजनेसारखीच आहे, ज्यामुळे कर्ज घेतलेल्या व्यक्तीस 12% व्याजदरापर्यंत व्याज परतवले जाते. या कर्जाचा उपयोग व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी करता येतो. ही योजना मुख्यतः ओबीसी कॅटेगरीतील व्यक्तींना लागू आहे. व्यवसाय कर्ज घेण्यासाठी ओबीसी बांधवांना काही मुख्य अटी पूर्ण कराव्या लागतात, जसे की KYC कागदपत्रे, आधार card, PAN card, ration card, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र इत्यादी. संबंधित कागदपत्रे म्हणजे जातीचा दाखला, डोमेसाईल प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, 10वी बोर्ड सर्टिफिकेट, तहसील कार्यालयाचे प्रमाणपत्र इत्यादी. बँक कागदपत्रे, बँक पासबुक, चेक, बँकेची निवड आणि प्रोजेक्ट रिपोर्ट इत्यादी. OBC Loan Scheme ही योजना सुरू करण्यासाठी आपल्याला महामंडळाचा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावा लागतो. यासाठी तुम्हाला महामंडळाच्या पोर्टलवर जाऊन LOI लेटरची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. तुम्हाला ज्या बँकेतून कर्ज घ्यायचं आहे ती बँक त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. ही एखादी सहकारी बँक असू शकते किंवा नॅशनलाइज बँक देखील असू शकते. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमचे सर्व कागदपत्र संबंधित बँकेमध्ये जमा करा. बँक तुमचे कागदपत्र तपासून कर्ज मंजूर करेल. कर्ज मंजुरी मिळाल्यानंतर संबंधित कागदपत्र महामंडळाला ऑनलाईन सबमिट करा. बँकेकडून कर्ज मंजूर झाल्यानंतर बँकेने ठरवलेले व्याज हप्ता वेळोवेळी भरावे लागतील. प्रत्येक हप्त्यानंतर त्याप्रमाणे व्याज महामंडळाच्या खात्यामध्ये जमा केले जाईल. या योजनेतून तुम्ही कर्ज काढण्यासाठी देशातील कोणत्याही बँकेमध्ये जाऊ शकता, असो सहकारी बँका, राष्ट्रीय बँका किंवा खाजगी बँका. यासाठी सर्व प्रक्रिया ऑनलाईन आहे. तुम्ही घर बसल्या सर्व कागदपत्रांचं सादरीकरण करू शकता. ही योजना व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी फायदेशीर आहे, कारण व्याज परताव्यासाठी 12% व्याजदर उपलब्ध आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि कागदपत्रांचे सादरीकरण सुलभ बनवले आहे.
तुम्ही व्यवसायासाठी जास्तीत जास्त 10 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज घेऊ शकता. तुम्ही बँकेचे व्याज परत करत असताना महामंडळ त्यावरून काही भाग तुमच्याकडे परत करते. जर तुम्हाला या योजनेची अधिक माहिती हवी असेल किंवा तुमचे कागदपत्र सादर करायचे असतील तर प्रत्येक जिल्हा समाज कल्याण भवन आणि महामंडळ कार्यालय आहेत. तुमचं पालक किंवा नजीकच्या ऑफिसमध्ये जाऊन भेट घेऊन तुम्ही ऑनलाईन प्रोसेस पूर्ण करू शकता. काही जिल्ह्यांमध्ये स्वतंत्र ऑफिस आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला माहिती आणि मदतीसाठी भेटता येईल. तर मित्रांनो, ही योजना अतिशय उपयुक्त अशी आहे आणि OBC कॅटेगरीतील व्यक्तींसाठी एक चांगली संधी आहे. त्यामुळे जर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा विचार करत असाल तर इतर मागासवर्गीय वित्त आणि महाविकास मंडळाची ही योजना निश्चितच नक्कीच लाभ घेण्यासारखीच आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.